राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, धनगर भटक्या जमातीसाठी ही योजना शासनाने चालू केलेली आहे. मग खरोखरच या योजनेचा लाभ आपल्यासारख्या धनगर बांधवांना मिळेल का हो? काय वाटतं? इलेक्शन तोंडावर आहे, हा इलेक्शनचा तर जुमला नाहीये ना? हं? आणि किती लोकांना लाभ मिळू शकतो? जिल्ह्यात जर 50 लोकांना लाभ दिला तर एका जिल्ह्यामध्ये 50-100 गावं आहे. 100 गावांमध्ये तालुके किती, जिल्हे किती, किती लोकांना लाभ मिळेल हो? म्हणजे लाडकी बहीण योजना काहींना आले, काहींना आलेच नाही, येणार म्हणतात, फॉर्म भरू भरू कागद जमा करू करूच लोक परेशान. तर असं तर नेमकं होणार नाही ना हे राजे यशवंतराव होळकर महामेष योजनामध्ये. तर काय ही योजना आहे आणि काय शासनाचा याच्या पाठीमाग हेतू असेल? खरोखर धनगर बांधवांना जी आरक्षणाची गरज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला ST मध्ये आरक्षण दिलेलं आहे, हे आरक्षण द्यायचं पत्ता नाही, जे आमच्या हक्काचं आहे ते देत नाही आणि काहीतरी होटावरती आज धनगरांच्या जांभळं ठेवण्यात येतंय. असंच मला किंवा माझ्या काही धनगर बांधवांशी चर्चा झाली. आज जे काही लोक धनगर आरक्षणासाठी उपोषण करताय, राज्यभर निदर्शने करताय, बऱ्याचशा लोकांशी चर्चा झाली आणि एक महाराष्ट्र राज्य धनगर समाज संघटनेचा मी उत्तर महाराष्ट्र प्रमुख असल्यामुळे आज युट्यूबवरती ही अपडेट घेऊन येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त धनगर बांधवांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज ही योजना काय आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया आणि काय खरोखर आपल्याला त्याचे फायदे तोटे काय होऊ शकतात हे पण आपण जाणून घेऊया. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळ आहे आणि ह्या महामंडळाकडून ही योजना राबवली जाते. म्हणजे गव्हर्नमेंट ही योजना राबवतं आणि ह्या महामंडळाकडून शेळ्या मेंढ्या ह्या पुरवल्या जातात. तर याच्यामध्ये 34 जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे आणि 12 तारखेपासून ते 26 सप्टेंबर पर्यंत याची मुदत आहे. म्हणजे एक 12-13 दिवसाची मुदत आहे. वय वर्षे 18 ते 60 या दरम्यान आपण अर्ज करू शकतात. याच्यामध्ये मुंबई उपनगर किंवा मुंबईच्या आसपासचे जिल्हे सोडल्यानंतर 34 जिल्ह्यांना याच्यामध्ये मान्यता दिलेली आहे. तर या योजनेचं स्वरूप असं आहे, 20 मेंढ्या आणि एक नर 75% अनुदानावरती देणार आहे. दुसरा, ज्यांच्याकडे आहे पण त्यांना सुधारित प्रजातीचे नर पाहिजे असेल ते नर मेंढा म्हणजे येडका, तर नर मेंढा हा दिला जाणार आहे 75% अनुदानावरती. त्याच्यानंतर मेंढी पालनासाठी पायाभूत, तिसरी गोष्ट आहे, मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधा, त्यासाठी 75% अनुदान आहे. मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य निर्मितीसाठी 75% अनुदान आहे. हिरवा चारा किंवा जे काही सकस आहार लागणार आहे तो निर्मिती किंवा तयार करण्यासाठी 75% अनुदान आहे. त्याच्यानंतर पशुखाद्याचा कारखाना जर काढायचा असेल तर त्याच्यासाठी 50% अनुदान आहे. त्यानंतर समजा ज्यांना चराई अनुदान पाहिजे असेल, 4 महिने अडचणीचे असतात, त्या चराई अनुदानासाठी मंथली 6,000 म्हणजे 24,000 रुपये तुम्हाला 4 महिन्याचे हे मिळू शकता. त्यानंतर समजा ज्याला कोंबड्या घ्यायचे सुधारित प्रजातीच्या 100 एक महिन्याच्या कोंबड्यांसाठी, 4 हप्त्यांच्या कोंबड्यांसाठी साधारणतः 75% अनुदान आहे, म्हणजे काहीतरी 9,000 10,000 अशी त्याची अमाऊंट आहे आणि त्याच्या 75% तुम्हाला हे मिळू शकता. त्याच्यानंतर शेळी मेंढी पालनासाठी ज्यांना भाडे करारावरती जागा पाहिजे आहे त्यांना 75% अनुदानावरती भाडे करारावरती जागा घेता येणार आहे. किंवा ज्यांना खरेदी करायची आहे गुंठा 2 गुंठे, पण त्याच्यासाठी 75% अनुदान किंवा कमीत कमी 50,000 रुपये हे त्याच्यासाठी मिळू शकतं. मग त्याच्यामध्ये बंदिस्त अर्धबंदिस्त तुम्ही करू शकता आणि म्हणजेच आपल्या मेंढी पालनासाठी त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. साधारणतः 50,000 रुपये देयक हे शासनाने याच्यासाठी दिलेले आहे. तर आता बघा, हे होतं एक योजनेचं स्वरूप. आणि ह्या योजनेमध्ये आज तुम्हाला सांगतो, धनगर समाज ही महाराष्ट्राच्या जनगणनेच्या हिशोबाने म्हणा किंवा लोक आहे त्याच्या 2 ते 3 कोटीपर्यंत धनगर जमात ही आहे. गटार असतील धनगरमध्ये ABC किंवा बाकीच्या जे काही भटक्या विमुक्त जमाती असतील, ते सर्व समाज म्हटलं तर आज कोटीनं 3 कोटीच्या आसपास हा समाज आहे. आणि ह्या समाजाच्या बहुसंख्य लोक आज अर्ज करणार आहे. बहुसंख्य म्हणता येईल म्हणजेच थोडक्यात लक्षात घ्या, कमीत कमी 1 कोटी अर्ज हे जाणार. ह्या 12 तारखेपासून अर्जाला जी सुरुवात झालेली आहे 26 तारखेपर्यंत 1 कोटी अर्ज हे जाणार. विचार करा मित्रांनो, आता 1 कोटी अर्ज जाणार आणि 1 कोटी एकाला अर्ज करण्यासाठी किमान 50 रुपये एक ऑनलाईन वाला घेत असतो. त्यानं विचारून बिझनेस टाकलेला आहे, पैसा हा कमावलाच पाहिजे. मग 50 रुपये तो घेतोय, जर 1 कोटी अर्ज जर शासनाकडे गेले तर 50 रुपये त्याला खर्च आहे, म्हणजे 1 कोटी अर्जांसाठी धनगर समाजाने 50 कोटी रुपये शासनाच्या तिजोरीत टाकले. मग आता ऑनलाईन वाला वैयक्तिक ते घेऊ किंवा शासनाची काही त्याला फी असेल ती घेऊ, आणि वरून यामध्ये 50 कोटी हा खर्च सहजासहजी होणारच आहे. पण महत्वाचे याच्यामध्ये आता फक्त ही तात्पुरती माहिती त्यानं गोळा केलेली आहे. नाव, नंबर, कुठलेही डॉक्युमेंट अपलोड केलेलं नाही. फक्त आधार कार्ड आहे, रहिवासी आहे, तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे, भटके विमुक्त जातीचे तुम्ही आहात, हे काही जे मेन मेन डॉक्युमेंट सांगितलेले आहे, हे मेन डॉक्युमेंट त्यानं फक्त माहिती घेतली आणि ती माहिती करून तो फॉर्म भरून सबमिट केलेला आहे. काय वाटतं मित्रांनो, खरंच ह्या योजनेचा लाभ धनगर समाजाला मिळू शकतो का? तर माझ्या माहितीप्रमाणे यशवंत सेनेनं काहीतरी एक आंदोलन केलं आणि तालुक्यामध्ये किमान 100 लोकांना द्यावं किंवा जिथं लोकसंख्या जास्त आहे त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ घेता यावा अशा अनुषंगाने उपायुक्त पशुसंवर्धन विभाग नाशिक जिल्हा इथं यशवंत सेनेचे काही पदाधिकाऱ्यांनी तिथं अर्ज म्हणजेच काहीतरी प्रस्ताव दिलेला आहे. काय होतं, आता समजा नाशिक जिल्हा आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जर 100 लोकांना या योजनेचा लाभ द्यायचा असेल तर नाशिक जिल्ह्यामध्येच मग 50 तालुके असू शकतात. किती एक्झॅक्ट माझ्याही लक्षात नाही, पण समजा 50-100 तालुके असू शकतात. तालुक्यात एकालाच लाभ मिळू शकतो. एका तालुक्यात आता चांदवड तालुका म्हटला तर त्याच्यात माझ्यामते 100 गावं असायला पाहिजे, 112, 15 असे काहीतरी गावं आहेत. तर म्हणजे किती लोकांना लाभ मिळू शकतो? म्हणजे हे काहीतरी गाजर दाखवल्यासारखी आहे, ही गाजराची पुंगी आहे आणि ती वाजणार का तशीच जाणार अशी परिस्थिती आहे. म्हणजे आज विधानसभेचं इलेक्शन येतंय आमदारकीचं, मग आता यामुळं मग शासनानं काहीतरी गाजर ठेवण्याचा हा प्रस्ताव दिलेला आहे का खरंच धनगर समाजाला या योजनेचा लाभ द्यायचा आहे, किंवा मूळतः आम्हाला काहीच नको, पण आमचं जे आरक्षण आहे हक्काचं, जे बाबासाहेबांनी घटनेत लिहून ठेवलेलं आहे, घटनेत आहे आणि ते आरक्षणच आम्हाला दिलं तर बऱ्याचशा धनगर समाजाचा चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. असो मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नक्कीच राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेसंदर्भात नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करू शकता. योजना आहे, अर्ज केला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे, मिळो का ना मिळो, पण आपलं कर्तव्य आपण केलं पाहिजे. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.